सर्वप्रथम महाराष्ट्र राज्यातील हे तीन तिगाडी काम बिगाडी सरकारचा मी या माध्यमातून निषेध करतो. एकीकडे आपण बघताय की देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असेल, या दोघांनी हिंदुत्वाचा मुद्दा पुढे करून राज्यामध्ये सत्ता स्थापन केली. आज तुम्हाला सांगतो, तुम्हाला जर मुस्लिम समाजाची एलर्जी असेल तर तुम्हाला या माध्यमातून चॅलेंज देतो, फक्त राज्यातील जेवढे शेतकरी हिंदू आहेत, सगळ्या जाती धर्मातील सोडा, फक्त हिंदू शेतकरी त्यांची कर्जमाफी करून सरकारने दाखवावी, आपली मर्दानगी दाखवावी. कारण एकीकडे आपण बघता की तुम्ही या ठिकाणी कटेंगे तो बटेंगे म्हणतात, ना कोणी कापायला तयार आहे ना कोणी बटायला तयार आहे, पण तुम्ही कापून वाटून जे ना या ठिकाणी जे ना सामान्य लोकांना वेठीस धरायचे काम या सरकार करतंय. गेल्या 5 दिवसांपासून आदरणीय बच्चू कडू साहेब आंदोलन करतायत. आंदोलनात आज त्यांचं 5 किलोपेक्षा जास्त वजन कमी झालेलं आहे. सकाळी आज उलट्या होत होते, पण सरकारला आज सुद्धा जे ना काही जाग आलेली नाही. मला एक गोष्ट सांगायची सरकारला, बच्चू भाऊच्या केसाला धक्का लागला तर बच्चू भाऊचे मावळे हे राज्यातील प्रत्येक गाव खेड्यापासून प्रत्येक शहरामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आहेत, ते काय गप्प बसणार नाहीये. सरकारी यंत्रणेचा दुरुपयोग करून तुम्ही अशा पद्धतीने जर आंदोलन मोडण्याचं काम या ठिकाणी करत असाल तर तुमचा निषेध करतो. येणाऱ्या 2 दिवसामध्ये सरकारने संपूर्ण राज्यातील शेतकऱ्यांची 100% कर्जमाफी केली नाही, दिव्यांगांना 6,000 रुपये या ठिकाणी अनुदान दिला नाही, या ठिकाणी आमचे विधवा बहिणींना पैसे दिले नाही, तर सरकारच्या विरोधात आणखी आंदोलन तीव्र केल्याशिवाय राहणार नाही. आता आम्ही हायवे अडवतोय, उद्यापासून हायवेतील या मंत्र्यांचे, भाजपचे आमदारांचे, शिवसेनेचे, राष्ट्रवादीच्या आमदारांचे गाड्या फोडून त्यांचे कपडे प्रहार पाडल्याशिवाय राहणार नाही. या माध्यमातून त्यांना स्पष्टपणे इशारा आहे.
आपण पाहताय की प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू यांनी गेल्या 5 दिवसापासून अमरावती मोझरी त्या ठिकाणी संत तुकडोजी महाराज यांच्या पावनभूमीतून अन्नत्याग आंदोलन केलेलं आहे. 5 दिवस झालं, भाऊंचं 5 किलो वजन कमी झालेलं आहे. बीपी हा त्या 200च्या आसपास आहे. एवढा मोठा शेतकरी नेता जगाच्या पोशिंद्यासाठी, शेतकऱ्यासाठी लढतोय. आपण देवेंद्र फडणवीस साहेबांचं स्टेटमेंट बघितलं, विखे पाटलांचं स्टेटमेंट बघितलं. इथं कुठे कुणाला राज्यातल्या कुठल्या जनतेला या ठिकाणी राजकारण दिसत नाही. या सरकारमधील आमदारांना, या सरकारमधील कॅबिनेट मंत्र्यांना राजकारण दिसतंय. अरे बच्चू कडू पडला असला तर बच्चू कडू इतका दम आहे, अजून सुद्धा 288 ला भारी हे व्यक्तिमत्व आहे. आणि तुम्ही पाहता मागण्या कोणत्या आहेत आमच्या? शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी, दिव्यांग बांधवांना 6,000 पेन्शन आणि जे 6 महिन्यापासून विधवा निराधार आणि जे सामाजिक न्यायामध्ये जे आमचे येत आहेत त्यांच्यासाठी जे पेन्शन थांबली ती पेन्शन तुम्ही तात्काळ स्वरूपात अदा करावी. ह्या आमच्या रास्त मागण्या आहेत. ह्या जर तुम्हाला मागण्या मान्य नसतील आणि तुम्ही बच्चूभाऊंना या ठिकाणी राजकारण करताय, पडलाय म्हणून तुम्ही उपोषणाला बसलाय असं जर म्हणत असाल तर खऱ्या अर्थाने हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. जर बच्चूभाऊंच्या केसाला धक्का लागला तर या ठिकाणी एकही गाडी रस्त्यावर भविष्यात फिरणार नाही. तुम्ही बघा की प्रहार जनशक्ती पक्षाच्या सोबत या ठिकाणी जरांगे पाटील आहेत, संभाजी महाराज आहेत, त्या ठिकाणी लक्ष्मण हाके आहेत. इथं जात भेद पंथ विसरून सगळे शेतकरी एकवटायला लागलेत. म्हणून मी शेतकऱ्याला आपल्या माध्यमातून इशारा देतो, 2 दिवसाच्या आत या मागण्या जर मान्य नाही केल्या तर येणाऱ्या सर्व जे गंभीर परिस्थिती निर्माण होईल याचा सर्व परिणाम तुम्हाला भोगावा लागेल.